हा नेमका काय कार्यक्रम आहे आणि किती महिन्याला घ्या?
लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसं या प्रभागामध्ये दर महिन्याला आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन करतो विविध भागामध्ये. त्याच पद्धतीनं आजही सन्माननीय आयुक्त मानसी मॅडम यांच्या सूचनेनुसार आज प्रभागामध्ये तीन ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी दीपज्योती नगर येथे हे पहिलं आरोग्य शिबिर या ठिकाणी होत आहे. याचा मानस एवढाच आहे की प्रत्येकाला आरोग्याची जी सुविधा आहे ते प्रत्येकाला उपलब्ध व्हावी आहे, त्या ठिकाणी उपलब्ध व्हावी, त्यासाठी या ठिकाणच्या नागरिकांकरिता महानगरपालिकेच्या वतीने हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आज डॉक्टर्स डे आहे, त्यामुळं या ठिकाणी सर्वांनाच डॉक्टर्स डे दिनानिमित्त मी मनापासून शुभेच्छा देते. आणि दुसरी गोष्ट, डॉक्टर्सच्या दुसऱ्या शुभेच्छा एक मनातून द्याव्याशा यासाठी वाटतात की परवा मन की बात एकोणतीस जूनला मन की बात सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सुद्धा मन की बात मध्ये डॉक्टरांचं अभिनंदन केलं. त्याचं कारण म्हणजे ट्रेकोमा हा आजार जो होता तो हा संपूर्णपणे आपल्या देशामधून नष्ट झालेला आहे. या आजारामुळे अनेकांना डोळ्याचे प्रॉब्लेम होत होते, डोळ्याचा आजार होत होता व डोळे जातही होते त्या आजारामुळं. परंतु ह्या संपूर्ण आपल्या डॉक्टर्सच्या मेहनतीमुळं त्यांनी ज्या पद्धतीनं त्यावर अभ्यास करून मेहनत केली त्यामुळं हा आजार आता देशातून संपूर्णपणे नष्ट झालेला आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदीजींनी सुद्धा संपूर्ण या आरोग्य विभागाचं मनापासून अभिनंदन केलं. आमच्याही वतीने सर्वांचं मनस्वी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी अशीच आरोग्य सेवा कायम आमच्या या प्रभागामध्ये महापालिकेच्या वतीने त्याचा लाभ नागरिकांना व्हावा एवढी सदिच्छा व्यक्त करतो.
डोळा आला का? हा, त्याच्याकडून लक्ष काय ठेवायचं, ताप येते का तुमच्याकडे सांग, तुम्हाला पण सांगायचं, ताप येते का? ताप वगैरे काही आली तर जवळच्या दवाखान्यात जाऊन दाखवायचं. त्यांना हे पण सांगायचं दाखवल्यावर की त्याला आधी डोळे आले होते का बघण्यासाठी आधी सांगायचं. पुढे चालून एक आठ दहा दिवसांनी ताप वगैरे येऊ शकतो.
बरोबर आहे.
पक्षात घ्यायचं नसतं हो. पक्षात नाही मध्ये घ्यायचं.
हे ब-
आता बाईटच पक्षाचे आहे की हो?
हं? कट करा, कट करायचं.
बाईटच पक्षाचे आहे.
मला ते नाही बैठक माहीत आवाज येत नाही व्यवस्थित.
बरं बरं.
आवर्जून डॉक्टर्स हा खऱ्या अर्थाने ज्यांची मदत होते आमच्या सिस्टर जरी असल्या तरी त्याबरोबर घराघरापर्यंत जाणारी जर कार्यकर्ती म्हणून कुणाला ओळखलं जाते तर ते म्हणजे आमच्या सगळ्या आशा.
कार्यक्रम मनापाचा आहे.
जेव्हा काही आरोग्य शिबिर असेल किंवा अबेटिंग असेल, घराघरापर्यंत त्यांच्या पाण्यामध्ये जाऊन औषध टाकणं, किचनपर्यंत जाण्याचं काम जर कोण करत असेल प्रत्येक घराच्या, ते म्हणजे आमची आशा कार्यकर्ते. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावर, त्यांच्या कामावर परिणाम होत नाही. त्या दररोज आपलं.